साहेब देणार होते ही माहिती त्यांच्याकडे असेल, पण मला तरी असं वाटतं की पार्थ पवाराच्या प्रकरणात राष्ट्रवादीची होती नव्हती अब्रू गेलेली आहे. म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची. आणि निवडणुकीच्या तोंडावरच हे पार्थ पवार प्रकरण काढून त्यांच्या सुभ्यामध्ये त्यांना अडचणीत आणण्याचा प्लॅनिंग आणि प्रयत्न सत्तेतील सहभागी लोकांनीच केलेला आहे. हे प्रकरण काढून त्यांना बॅकफुटवर आणायचं, त्यांना त्या ज्या भागामध्ये त्यांचं काही प्राबल्य आहे तिथे त्यांना कमजोर करायचं, त्या पार्टीला बदनाम करायचं आणि आपल्या अधिपत्याखाली आम्ही म्हणू तसं त्या पार्टीला वागवायचं, यामागे हे षडयंत्र 100% आहे आणि ते सत्तेतील लोकच करत आहेत. कदाचित होऊ शकतं जसे सत्तेमध्ये राहिलेले भारतीय जनता पक्षाचा पहिला आघात उद्धव ठाकरेवर झाला, आता या तिघांच्या पक्षामध्ये पहिला हा आघात हा होऊ शकतं अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर होईल आणि आपणच राष्ट्रवादीला बाहेर पडायसाठी आम्ही ढकललं नाही तुम्हाला, तुम्हीच पडलात खड्ड्यात, हे सुद्धा Maharashtra च्या पुढे दाखवलं जाईल. आणि त्याच कटाचा हा एक भाग आहे. प्रकरण झालं, पार्थनी ती जमीन घोटाळा केला, हे तेवढं 100% खरं आहे बरोबर, पण निवडणुकीच्या तोंडावर आणि हे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झाल्यावर हे जे केलं आहे यामध्ये हा कुठेतरी असा वास येतो आहे की त्या रचलेल्या कटाला अजितदादांचा पक्ष त्याचा बळी घेण्याचा प्रयत्न केला. पण एक सांगतो, आज नाही तर उद्या हे जे उपद्व्याप चालले त्यातून त्यांना बाहेर पडावं लागेल, हे आता काही लपून राहिलेलं नाही.
सत्तेतून बाहेर पडा.
हो, सत्तेतून बाहेर पडावं लागेल, ते स्वतःहून बाहेर पडावं लागेल, अशी परिस्थिती निर्माण केल्या जाईल.
असं म्हटलंय की पार्थ पवारांना अटक होणारच आणि ते भाजपचं एक प्रकारचं षडयंत्र आहे. वाटतंय तुम्हाला खरंच पार्थ पवार?
आता मी तेच बोललो की मी पण तेच बोललो आता तुम्हाला, तुम्ही या मागचं जे काही त्यांना निवडणुकीच्या तोंडावर पिंपरी चिंचवड, बारामती, तुमचं ते पुणे जिल्हा असेल किंवा तो सातारा, सांगली या परिसरामध्ये जे प्राबल्य त्या पक्षाचं आहे, काही मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात आहे, तर ते आता राष्ट्रवादी पक्ष पुन्हा बदनाम झाला ना. वडील बदनाम झाले होते त्यावेळेस भाजपाने षडयंत्र रचून त्यांना बदनाम केला, सोबत त्यांना घेतला. आता मुलाच्या माध्यमातून यांना बदनाम करून मुलांनी घोटाळा केलाच, तो घोटाळाच आहे, ते तर लपून राहिलेलं नाही. पण तो टायमिंग जे आहे साधल्या गेला आहे, त्यामध्ये निश्चितच हा एक कट आहे, हे कुठेच लपून राहिलेलं नाही.